नमस्कार, मी साक्षी अनासने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. कळवण येथे कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने rasta roko aandolan. आज कळवण येथील तहसील कार्यालयावर समोर कळवण नाशिक महामार्ग कळवण तालुका कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने rasta roko करण्यात आला. कांदा निर्यात बंदी उठवावी, कांदा अनुदान रक्कम लवकरात लवकर शेतकरी खात्यावर जमा करावी, शबरी घरकुल योजना अंमलात आणावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी, अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य कराव्यात आदींसाठी rasta roko आंदोलन करण्यात आले. यावेळेस संदिप वाघ, नानू पाडवी, बाळासाहेब गांगुर्डे सह कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
ऑपरेशन होईल
पहिले होत्या तिथे त्या त्या ताडपत्र्या बाजूला कर वरल्या वरल्या टाकाने
शेतकऱ्यांसाठी. केंद्र सरकारचं धोरण एकदम चुकीचं आहे.
त्या बारीक कोणी बाजूला उतारते
बाहेर ब्लॅकनी बाहेर देशात ब्लॅकनी कांदा खातात आणि इथं कांद्याला निर्यात बंदी ठेवून राखलेली केंद्र सरकारने.
बरोबर वरच्या आणि त्या गोळ्या तेच
शेतकऱ्यांचे विरोध प्रत्येक धोरण हे शेतकऱ्याच्या विरोधच आहे मोदी सरकारचं.
हा
त्याच्या निषेधार्थ आपण आज इथं बोललोय.
पहिल्या होत्या तिथे त्या.
तसंच दिल्ली बाउंड्रीवर जे शेतकरी आंदोलन करत आहेत त्यांच्यावर रोज लाठी हल्ला, फायरिंग, पाण्याचे फवारे ते चालू आहे. त्यासाठी हे सर्व जमा झालेले लवकरात लवकर कांदा बंद बंदी उठवावी एवढी शेतकऱ्यांमार्फत आपण त्यांना विनंती करतोय. लाल पावटे की
आश्वासन किंवा याचं आश्वासन न दिल्यास जवळजवळ आपला पायी मोर्चा कलेक्टर कार्यालयावर जवळजवळ एकवीसच्या पुढे ठरलेला आहे.
तहसीलदार साहेबांना.
सव्वीसला सव्वीस तारखेला कलेक्टर कार्यालयावर बिराड मोर्चा हा काढण्यात आलेला आहे. बिराड मोर्चा याचा अर्थ अर्थच असा आहे की आपण आपला शिधा संगतीने घ्यायचा, जिथं मुक्काम तिथं शिजवायचं आणि असा पायी जात जात नाशिकला जवळजवळ ठरलेलं आहे ठिकाण. अशोक स्तंभावरती काही लोक राहतील, जुन्या सीबीएसला काही लोक राहतील, त्र्यंबक नाक्याला काही लोक राहतील. पूर्ण तिथंच चूल तिथंच मांडायचं. नगरपालिका का किंवा शासन.
हा जो काही rasta roko आपण या ठिकाणी केले आहे तर त्याची.
पुऱ्या भारतमध्ये आज भारत बंद याला आम्ही सपोर्ट केलेला आहे कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं. दुसरी गोष्ट, आम्ही गेल्या महिन्यापासून या कांदा निर्यात बंदी उठवावी ही एक मागणी. दुसरी बाग, कांद्याला हमी भाव महाराष्ट्र शासनाने कबूल केलेला होता, तर साडेतीनशे रुपये कबूल केला, ते एक रुपया अजून फेकून मारला नाही. दुसरी गोष्ट, ते शबरी महामंडळाची बेघरं होते ते मंजूर अजून काही झालं नाही. निर्यात बंदी निर्यात बंदी उठवली पाहिजे. दुसरी गोष्ट, शबरी महामंडळाचे बेघरं भेटले पाहिजेत. दुसरी गोष्ट, ते अशा वर्कर्स आहे त्यांच्या पेन्शनविषयी होती, जुनी पेन्शन लागू करावी ही एक मागणी होती. अशा अनेक मागण्या आम्ही, खाजगीकरणला आमचा विरोध आहे, या मागण्या आम्ही कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने करतोय आणि याची सरकारने न केल्यास आम्ही यांना आमचा झटका कम्युनिस्ट खोक्यामध्ये देऊ, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सर्वप्रथम तालुक्यातली सगळ्यात मूळ प्रश्न जो आहे तो अ, कांदा निर्यात बंदी उठवली पाहिजे. कारण अ, मा उत्तर महाराष्ट्रात नाशिक जिल्हा आणि नाशिक जिल्ह्यात कळवण तालुका हा कांदा उत्पादनात सगळ्यात मोठा अग्रेसर आहे आणि आज कळवण तालुक्यात पाण्याची भीषण टंचाई आहे, दुष्काळ दुष्काळी परिस्थिती स- समोर आली आहे. त्याच्यामुळे इकडून घे ना, इकडून पिंटू दादा.
दहा मिनिटात.
एस मराठीसाठी तुषार बर्डे, saptshrungi gad. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी एस मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा एस मराठी न्यूज.